नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मार्गशिर्ष महिना हा सुरू झालेला आहे आणि प्रत्येक महिन्याचे अनन्यसाधारण असे महत्त्व असते. त्यातल्या त्यातच श्रावण महिना आणि मार्गशिर्ष महिना हा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ महिना मानला गेला आहे. तर बघा, ज्याप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये व्रत वैकल्य केले जातात तर त्याचप्रमाणे मार्गशिर्ष महिन्यामध्ये देखील व्रत वैकल्य हे केले जातात. माता लक्ष्मीचे पूजन केले जाते, त्यासोबतच दत्त जयंती साजरी केली जाते, त्यासोबतच या महिन्यामध्येच चंपाषष्ठी असते. तर असे अनेक आपण सण साजरे करत असतो आणि मार्गशिर्ष महिना हा भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी देखील हा महिना महत्त्वाचा मानला गेला आहे आणि त्यामुळेच भगवान विष्णूंची अतिशय सुंदर अशी एक सेवा आपल्याला या मार्गशिर्ष महिन्यामध्ये करायची आहे. तर ती कोणती सेवा आणि ती कशा प्रकारे करावी तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, मार्गशिर्ष महिना हा सुरू झालेला आहे आणि आपण अनेक सेवा या करत आहोत. तुम्हाला श्रवण पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील सेवा या करू शकता. तर या मार्गशिर्ष महिन्यामध्ये आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचे तीन दिवसीय सेवा आपल्याला करायची आहे. भगवान विष्णूंची अतिशय प सुंदर अशी ही सेवा आहे, तर ही सेवा आपल्याला करायची. व्यंकटेश स्तोत्राचे तुम्ही रोज देखील पठण करू शकता, त्यासोबतच विष्णू सहस्रनामाचे देखील तुम्ही पठण करू शकता. पठण करणं शक्य नसेल तर श्रवण केले तरीही चालेल, पण ज्यांना जमणार नाही तर त्यांनी या मार्गशिर्ष महिन्यामध्ये तीन दिवसीय व्यंकटेश स्तोत्रमची सेवा आवर्जून करा. अतिशय छान अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. कधी कधी काही आपण सेवा करत असतो तर त्याचे फळ हे आपल्याला उशिरा देखील मिळत असतात. त्यासोबतच व्यंकटेश स्तोत्र ही सेवा इतकी प्रभावी सेवा आहे की तुमचे जर पैसे कोणाकडे अडकले असतील किंवा आर्थिक समस्या असतील तर त्या नक्कीच कमी होतील. त्यासोबतच कोणत्याही अडचणी असो, आर्थिक अडचण असो किंवा इतर कोणत्याही अडचणी असो तर त्या नक्कीच या व्यंकटेश स्तोत्राची सेवा केल्याने, रात्रीची बाराची सेवा केल्याने तुम्हाला नक्कीच त्याचा अनुभव बघायला मिळेल. इतकी अतिशय सुंदर अशी आणि प्रभावी अशी ही सेवा आहे. व्यंकटेश स्तोत्रम ही सेवा तीन दिवसीय केली जाते, तर एक्केचाळीस दिवसांची देखील केली जाते, अकरा दिवसांची, एकवीस दिवसांची देखील केली जाते. पण जितक्या तुमच्या अडचणी असतील तितक्या तितकी जास्त सेवा नक्कीच करा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव येईल. आणि सर्वात प्रभावी एक्केचाळीस दिवसांची सेवा आहे, कारण ती जास्त दिवसांची असते आणि अगदी श्रद्धेने आणि मनापासून जर आपण कोणतीही सेवा केली तर नक्कीच त्याचं फळ आपल्याला मिळत असते. त्यानंतर या सेवेचे नियम आणि अटी काय, सेवा कशी करावी, तर बघा, सुरुवात तुम्ही कोणत्याही वारी करू शकता. म्हणजे या मार्गशिर्ष महिन्यामध्ये कोणत्याही वारी तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे, महाराजांना एक नारळ आणि खडीसाखर ठेवून प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही अडचण असेल तर ती अडचण आपल्याला सांगायची आहे. आणि तुमच्या घरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती किंवा फोटो असेल तर ती आपल्याला घ्यायची आहे. आणि तुम्ही जर सेवा करणार असाल तर तुम्ही आवर्जून मांडणीही करा. साधी सिंपल तुम्ही मांडणी करू शकता. तर त्यासाठी एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे आणि त्यावर एक लाल वस्त्र टाकायचं आहे. त्यावर तुम्ही भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल जे तुमच्याकडे असेल तर ते ठेवायचं आहे. आणि तुमचं तोंड हे पूर्व पश्चिम दिशेला येईल याप्रमाणे आपल्याला बसायचं आहे. फोटोला अष्टगंध लावायचा आहे, हार घालायचा आहे, तुलसीपत्र हे आवर्जून अर्पण करायचं आहे. त्यासोबतच प्रथम आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, बसायला आसन घ्यायचे आहे. आणि बाराच्या सेवेला जर तुम्ही रात्री बाराची सेवा करणार असाल तर बाराच्या आत आंघोळ करून आपल्याला या सेवेला बसायचं आहे. तर बघा, तुम्ही तीन दिवसीय सेवा करा किंवा एक्केचाळीस दिवसांची किंवा एकवीस किंवा अकरा दिवसांची सेवा करणार असाल तरीही तुम्ही मांडणी ही करू करायची आहे. आणि ही मांडणी तुम्ही जितक्या दिवस सेवा करणार तर तितक्या दिवस ही मांडणी आपल्याला ठेवायची आहे, तोपर्यंत ती काढायची नाही. पहिल्या दिवशी प्रथम आपल्याला व्यंकटेश स्तोत्रमचं आठ ओवी म्हणजेच एक ते आठ ओवींपर्यंत आपल्याला पठण करायचं आहे वीस वेळा आणि एकविसाव्या वेळी आपल्याला संपूर्ण पठण करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी देखील आपल्याला याचप्रमाणे पठण करायचं आहे. आणि उद्यापन ही तुम्ही उद्यापनाच्या दिवशी पिवळी खिचडीचा नैवेद्य आणि गोडाचा काहीतरी नैवेद्य अर्पण करून आपल्याला उद्यापन हे करायचं आहे. आणि उद्यापन हे आपल्याला चौथ्या दिवशी करायचं आहे. याप्रमाणे आपल्याला ही सेवा करायची आहे. तसेच ब्राह्मणांना दक्षिणा देखील तुम्ही देऊ शकता, जेवू घालू शकता, मुलांना जेवू घालू शकता, अन्नदान देखील तुम्ही करू शकता. त्यानंतर नियम काय, तर यामध्ये आपल्याला कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे, मांसाहार वर्ज्य करायचा आहे, ब्रह्मचर्याचे पालन करायचं आहे, त्यासोबतच परअन्न देखील वर्ज्य करायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला व्यंकटेश स्तोत्रमची सेवा ही करायची आहे. अतिशय प्रभावी सेवा आहे. तुम्ही जितके नियम अटी पाळाल आणि जितक्या श्रद्धेने कराल तर नक्कीच त्याचा अनुभव तुम्हाला मिळेल, त्याचं फळ नक्कीच तुम्हाला मिळेल. तर आवर्जून तुमच्या जर आर्थिक अडचणी खूप साऱ्या असतील तर आवर्जून तुम्ही या मार्गशिर्ष महिन्यामध्ये तीन तीन दिवसीय सेवा ही नक्कीच करा.